Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सोहम सार्वजनिक ग्रंथालय आणि अभ्यासिका या संस्थेच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त संत तुकाराम नगर पिंपरी येथे मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी अभिवादन करण्यात आलं. संत तुकाराम नगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष नंदू कदम, प्रशासकीय अधिकारी हर्षद कावरे, सोहम सार्वजनिक ग्रंथालयाचे संस्थापक अध्यक्ष जगन्नाथ नेरकर, सचिव प्रदीप बोरसे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. सोहम सार्वजनिक ग्रंथालयाच्या अभ्यासिकेतून अभ्यास करून प्रशासकीय सेवेत लेड सर्व्हर म्हणून निवडले गेलेले हर्षद कावरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ समाजसुधारकच नव्हे तर त्यांनी आर्थिक विषमतेवरही भाष्य केले. आर्थिक समानता हीच खऱ्या सामाजिक बदलाची गुरुकिल्ली आहे असे त्यांचे मत होते, असे विचार मांडले. नंदू कदम यांनी अध्यक्षीय मनोगतातून बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर दलित, मागास, शोषित व पीडित वर्गांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांना प्रवाहात सामावून घेण्यासाठी संघर्ष केला. आजच्या काळातही त्यांचे विचार मोलाचे ठरतात असे मत व्यक्त केले. जगन्नाथ नेरकर यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक व स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी उपस्थित होते. ग्रंथालयाच्या लिपिक माधुरी नेरकर यांनी कार्यक्रमाचे संयोग नियोजन केले. महेंद्र बाविस्कर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. प्रदीप बोरसे यांनी आभार मानले. अशी माहिती प्रदीप गांधीलकर यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.